नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटातून अनेक खलनायक सशक्तपणे रंगवणारे अभिनेते राजशेखर जनार्दन गणपत भुतकर हे त्यांचे मूळ नाव होते. त्यांचा जन्म गडहिंग्लज तालुक्यातील एका सर्वसामान्य कुटुंबात झाला. राजशेखर यांचे हस्ताक्षर सुरेख असल्यामुळे ते भालजींकडे पटकथा लिहिण्याचे काम करत होते. एकोणावीसशे अठ्ठावन्न साली भालजी पेंढारकरांच्या आकाशगंगा या चित्रपटात त्यांनी इन्स्पेक्टरची छोटी भूमिका रंगवली. हीच त्यांच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात होय. त्यानंतर सहाय्यक दिग्दर्शक म्हणून ते भालजींच्या कंपनीत दाखल झाले. त्यानंतर मोहित्यांची मंजुळा या चित्रपटात त्यांनी महत्त्वाची भूमिका साकारली. खलनायकाचा बाप म्हणून राजशेखर यांना मराठी चित्रपटसृष्टीमध्ये ओळखले जायचे. मल्हारी मार्तंड, बारा वर्ष सहा महिने तीन दिवस, देवा तुझी सोन्याची जेजुरी, धर्मकन्या, लाखात अशी देखणी अशा अनेक रौप्य महोत्सवी चित्रपटात त्यांनी खलनायक म्हणून स्वतंत्र ठसा उमटवला. आचा आजोबा आणि वडील यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचा मुलगा देखील मराठी सिनेमा विश्वात आपलं नाव उंच करत आहे. तर मित्रांनो, आपण खलनायकाचा बाप राजशेखर यांच्या मुलाला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तर मित्रांनो, राजशेखर यांच्या मुलाचे नाव स्वप्नील राजशेखर असे आहे. स्वप्नील राजशेखर यांनी देखील मराठी चित्रपट, नाटक आणि मालिका सृष्टीतून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. स्वराज्य रक्षक संभाजी, राजा शिवछत्रपती, कुलस्वामिनी, स्वप्नांच्या पलीकडे, अजूनही चांद रात आहे, चार दिवस सासूचे, असावा सुंदर स्वप्नांचा बंगला, धिंगाणा, एक अलबेला मधून महत्त्वाच्या भूमिका बजावल्या आहेत. तर स्वप्नील राजशेखर हे तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत देखील महत्त्वाची भूमिका साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला खलनायक राजशेखर यांच्या मुलाविषयीची माहिती कशी वाटली आणि आपल्यांना खलनायक राजशेखर यांचे कोणते चित्रपट आवडतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.